नमस्कार, मी अश्विनी महेश पाटणी पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पडवळाची कोरडी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी झटकेपट आणि सोप्या पद्धतीने मी आज दाखवणार आहे. अगदी आपल्या मोजक्या साहित्यामध्ये आहे. आणि ह्या अगोदर आपण पडवळ कशी भरलेली करायची हा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. सर्वप्रथम हे पडवळ आपण साफ करून घेऊया. त्यासाठी मी घेतलेलं आहे मीठ आणि मीठाने आपण हे थोडेसे पडवळ आहेत हे आपण घासून घेणार आहेत, जेणेकरून हा सर्व असा पांढरा भाग असतो ना, हा सर्व आपण घासून काढायचा आहे. ह्या पडवळांना एक उग्र वास असतो, तो निघून जाण्यासाठी हे मिठाचा वापर करून आपण ही पडवळ आहेत ही अशी घासून घ्यायची आहे. थोडा थोडा मिठाचा हात असा लावून आपण ही घासून घ्यायची अशा पद्धतीने. आता हे सर्व पडवळ आहेत ना, मी अशा पद्धतीने ही साफ करून घेते आणि त्यानंतर अशी मध्ये चिरून ह्यामध्ये जी काही बी वगैरे असेल ती मी काढून घेणार आहे आणि बारीक बारीक असे तुकडे आपण कट करून घेणार आहेत. हे सर्व पडवळ आहेत ना, मी मिठाने घासून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपण बारीक असे याचे तुकडे कट करून घेतले, म्हणजे मध्ये चिरून त्यानंतर आपण असे बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जाळी घातलेली आहे, पाणी घातलेलं आहे आणि मी एक पातेल्यामध्ये ही सर्व पडवळ कापलेली आहेत ना, ती पातेल्यामध्ये घातलेली आहेत आणि आपण कुकरमध्ये एक शिटी घेऊन आपण उकळून घ्यायचे आहेत. आता पडवळाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. तर मी हे पडवळ आहेत हे उकडून घेतलेले आहेत. त्यातलं आपण पाणी वगैरे थोडंफार काय असेल ते आता आपण एका चाळणीवर टाकून त्यातलं पाणी सर्व काढून घेणार आहेत आणि पूर्ण आपण कोरडं करणार आहेत. आणि त्यानंतर आता साहित्य घेतले ते म्हणजे मीठ घेतलं चवीनुसार, हिंग पावडर घेतली आहे, जिरं घेतलं आहे एक छोटा चमचा, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे एक छोटा वाटी, कढीपत्ता घेतलेला आहे, साखर घेतली आहे अर्धा चमचा, घरगुती मसाला घेतलेला आहे, हळद घेतली आहे अर्धा चमचा, धना पावडर घेतली आहे एक छोटा चमचा, बेसन घेतलं आहे एक छोटा वाटी आणि गरम मसाला घेतलेला आहे एक छोटा टेबलस्पून. तर आता हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. अगदी झटकेपट बनणारी ही भाजी आहे. आता फोडणीसाठी मी घेतलेलं आहे जिरं, ते घालूया. तुम्हाला जर का राई घालायची असेल तर तुम्ही राईसुद्धा घालू शकता, पण मी राईचा वापर करत नाही. कढीपत्ता, हिंग पावडर थोडासा मी जास्त घातलेला आहे, कारण हिंग पावडरमुळे कसं थोडा सुवास खूप छान येतो. मिक्स करून घेऊया. ह्या भाजीला ना मी कांद्याचा बिलकुल वापर करणार नाहीये, फक्त आपण ही भाजी आहे ही फक्त आपण मसाल्यावरच करणार आहेत. आता ह्यामध्ये आपण मसाले घालूया. घरगुती मसाला, हळद, गरम मसाला, धना पावडर मिक्स करून घेऊया. मंद आचेवर आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे, जेणेकरून हे सर्व मसाले आहेत ते करपले पाहिजे नाही. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेऊया. थोडीशी साखर ती सुद्धा घालून मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण जे पडवळ घेतलं होतं ते घालूया. आता हे पडवळ आहे ना, हे आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त काही याला शिजवायची गरज नसते. ह्या मसाल्यामध्ये घातल्यानंतर आपण परतून घेऊया. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये जो मी मसाल्याचा वापर केलेला आहे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता आणि थोड्या मसाल्याचा वापर आणि थोडासा जास्तच करायचा आहे, कारण का आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण हे पडवळ आहे व्यवस्थित 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले व्यवस्थित ह्या पडवळाला लागले पाहिजेत. सर्व हे मसाले घातल्यानंतर आपण ही भाजी आहे ही मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 1-2 मिनिटासाठी आपण वाफ देऊया. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी वाफ आलेली आहे. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आपण कसं कुकरमध्ये एक शिटी घेऊन हे पडवळ आहे ना ते आपण व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि जर का एकदम कोवळं पडवळ असेल ना तर शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. हे मिक्स केल्यानंतर आपण पुन्हा 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया, जेणेकरून हे सर्व मसाले आहेत ना हे पडवळाला व्यवस्थित लागतील. 1 मिनिट झाले, मी झाकण काढून बघते आणि मस्त अशी वाफ आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे बेसन घेतलं होतं ते घालूया. बेसन जवळजवळ 1 वाटी तरी आपल्याला लागते आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. आता बेसन घातल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं आपल्याला पाण्याचा साठा करायचा आहे, म्हणजे एकदम थोडंसं असं पाणी घेऊन हातानेच आपल्याला शिंपडायचं आहे. खूप काही घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं, जेणेकरून हे बेसनचं पीठ जे घातलेलं आहे ते व्यवस्थित भाजीला लागलं जातं. आता हे सर्व पुन्हा मी मिक्स करून घेते. त्यानंतर आपण कोथिंबीर घालूया. थोडी कोथिंबीरचा वापर थोडा जास्तच करायचा आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी एक 2 ते 3 मिनिटासाठी पुन्हा ह्यावर झाकण ठेवून आपण वाफ देऊया.
आता मी झाकण खोलून बघते आणि आपण चमचा फिरवून बघूया. आणि पडवळाची कोरडी भाजी रेडी झाली आणि सुवास खूप सुंदर येतोय. म्हणजे आपण मसाल्यांचा फक्त वापर करून ही आज भाजी बनवलेली आहे, दुसरा कसलाही वापर केलेला नाही आहे आणि खूप छान अशी भाजी रेडी झाली आहे. कारण ही भाजी आहे ना झटकेपट होते आणि शिजायला काही वेळ लागत नाही. तर चला आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये सर्व करून घेते. ही भाजी आहे ना चवीला खूप छान लागते, एकदम टेस्टी अशी ही भाजी लागते. तुम्ही चपाती या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा डाळ भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा. आणि आपल्या चॅनलला जर का अजून सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा, कारण भरपूर अशा छान छान व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत.
मी भाजी तर आता बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता गार्निशसाठी आपण ह्यावरती कोथिंबीर घालूया. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला पडवळाची कोरडी भाजी कशी बनवायची ती दाखवली आहे आणि चवीला एक नंबर लागते. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून तुम्ही जेव्हा रेसिपी बनवता आणि जर का तुम्ही मला रिप्लाय देत असेल त्यावेळी तुम्ही तुमच्या अडीअडचणी ज्या काय असतील त्या तुम्ही माझ्या सोबत शेअर करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हीसुद्धा मला काही असे प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा मला सुचवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी छानशी अशी एक भाजी दाखवलेली आहे. लाईक देखील करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती पडेल आणि पडवळाची कोरडी भाजी कशी बनवतात ते देखील माहिती पडणार. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. आजची टीप म्हटली ना तर सर्वात महत्त्वाची आहे की हे मसाले जे आपण वापर केला आहे तो बऱ्यापैकी करा, जेणेकरून आपण ह्यामध्ये बेसन घातलं आहे आणि बेसन घातल्यानंतर मसाल्याची चव आहे थोडी जास्त असलेली चांगली, त्यासाठी आपण थोडे मसाल्याचा वापर व्यवस्थित करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं दुसरं चॅनल देखील आहे tips for life Ashwini Patil, ह्या चॅनललासुद्धा तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असेल चॅनलवर त्यासुद्धा तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.